पद कमल मनाव जासु कृपा निर्मल मति पाव। महावीर विनव हनुमान राम जासु जप आप बखाना।
प्रणव पवन कुमार खल बल पावक ज्ञान घन।
करहु कृपा मर्दन मयन।
सिया राम मैं सब
करहु प्रणाम जोरी करहु प्रणाम जोरी जुग पाणी। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप। रामायण तुलसी कृते कहु कथा अनुसार। आसन लीजे प्रेम सहित आइए पवन कुमार। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय।
बोलो रे भाई सब संतन की जय जय।
स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। जानकी वल्लभ विजयते। रामचरितमानस वर्णानामर्थसंगानां रसानां
छन्दसामपि
मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणौ। यमाश्रितो हि वक्रोऽपि चंद्र सर्वत्र वन्द्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ। वंदे विशुद्ध विज्ञानौ कविवर कपीश्वरौ। उद्भव स्थिति संहार कारिणीं क्लेशहारिणीं यन्माया वशवर्ति विश्व स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा। भाषा निबंधमति मंजुल मातनुते। चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राम चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे रामकथा. जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीराम कथेचा सहावा दिवस. गेली पाच दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. सर्व जोड महोजकर ग्रामस्थांच्या द्वारा घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं मिळालेल्या निमंत्रणामुळे गेली पाच दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा झालेला लाभ या संबंधाने आज उपस्थित आमच्यावर बंधुवत प्रेम करणारे आम्ही ज्यांना सर्वजण आदराने माऊली म्हणतो ते पूजनीय कराळे महाराज उपस्थित आहे. प्रथमतः व्यासपीठावरून त्यांना मनोभावे वंदन करतो. उपस्थित आई बहिणी, वडीलधारी मंडळी, मान्यवर मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. आपण कालपर्यंत कथा श्रवण केलेली आहे सीताहरण. आज नियोजित वेळेत लंका दहनपर्यंत आपणाला पोहोचायचं आहे. नेमके लंका पेटवायच्या दिवशीच माऊली आलेले. योग आहे. सीतामाईच्या सांगण्यावरून श्रीरामाच्या मदतीला निघालेले लक्ष्मणजी मारीचीला मारून वापस येत असलेले रामजी, दोन बंधूंची भेट अरण्यात झाली. अपराधी भाव लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर आहे, चिंता श्रीरामाच्या चेहऱ्यावर. याला सांगितलं होतं राक्षस फिरतात, सीतेला सोडून कुठे जायचं नाही, तरी का आला, अशी चिंता रामाच्या चेहऱ्यावर. दादा सांगून गेले होते सीतेला सोडून जायचं नाही, तरी नाईलाज झाला आणि मला यावं लागलं, हा अपराधी भाव लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर. माऊली लक्ष्मणानं खाली मान घातली. रामचंद्र चिंतातूर चेहऱ्यानं पाहतात, बराच वेळ बोलत नाही. खाली मान घातलेल्या लक्ष्मणजीला विचारलं, लखन वर पाहिलं नाही. जी भैया, आपको कहा था निशाचर लोग घूमते जंगल में, सीता को अकेली छोड़ के कहीं मत जाना, क्यों आया है? आने वाला नहीं था भैया, लेकिन भाभी जो शब्द बोली है आपके पास नहीं बोल सकता भैया करके आना पड़ा. तो लखन, निशिचर निकर फिरई बन माही, मम मन सीता आश्रम नाही. आता माझ्या मते सीता आश्रमात नाही. आणि दोघेही बंधू तिथपर्यंत आले. गोदावरी तट आश्रम जहवा, आश्रम देखा जानकी हीना. आश्रमामध्ये पाहिलं तर सीता नाही. प्राकृत मानवाप्रमाणे दोन्ही बंधू सीतामाईच्या विरहानं आक्रोश करून रडू लागले.
रामचंद्रजी, लक्ष्मणजी, भाभी सीते, भाभी सीते, भाभी सीते.
खानी जानकी सीता, ये गुण खानी जानकी सीता,
ये गुण खानी
जानकी सीता, ये गुण खानी
जानकी सीता.
रूप शील व्रत नेम पुनीता, रूप शील व्रत नेम पुनीता, ये गुण खानी जानकी सीता, ये गुण खानी जानकी सीता.
नेम
पुनीता,
रूप शील व्रत नेम
पुनीता,
हे गुण खानी जानकी सीता.
ये गुण खानी जानकी सीता.
लक्ष्मण समुझाए बहुभाती,
लक्ष्मण समुझाए बहुभाती,
लक्ष्मण समुझाए बहुभाती,
लक्ष्मण समुझाए बहुभाती.
पूछत चले लता तरुपाती. पूछत चले
लता तरुपाती.
पूछत चले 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 लता तरुपाती.
पूछत चले लता तरुपाती.
पूछत चले लता तरुपाती. हे गुण खानी जानकी सीता, हे गुण खानी जानकी सीता.
शील व्रत नेम पुनीता.
रूप
शील व्रत नेम पुनीता. हे गुण खानी जानकी सीता. हे गुण खानी जानकी सीता.
हे गुण खाणी जानकी सीता रूप शील व्रत नेम पुनीता. लक्ष्मण समुझाए बहु भाते पूछत लता तरुपाती. हे खगमृग हे मधुकर श्रेणी तुम देखी सीता मृगनयनी. माऊली प्रभू जास्त रडतात तिथे ज्या झाडाला वेल. शब्द आहे पूछत चले लता तरू. लता तरू का? ज्या झाडाला वेल बिलगलेली दिसली तिथं जास्त रडतायत रामचंद्र. का? वेल स्त्रीलिंगी आहे, वृक्ष पुल्लिंगी आहे. आणि प्रभूला वाटतं वृक्षांनो तुम्ही पुरुषार्थी आहात रे, अरे तुम्ही तुमची वेल सांभाळून ठेवली रे, पण माझी कोण्या राक्षसानं पळवली तपास नाही. म्हणून पूछत चले लता तरुपाती. रडतायत प्रभू पण वर पाहत नाही, रडताना खाली पाहत नाही. वर का पाहत नाही? वर प्रभूला वाटतं माझा पूर्वज सूर्यनारायण, जर वर बघितलं तर माझे डोळे अश्रून डबडबले आहे, सूर्याला वाटल माझ्या वंशात रडकच पोर जन्माला आलं. वर पहा, खाली का नाही पाहत? खाली सासूबाई आहे.
पृथ्वी कोण आहे? सीतेची मम्मी, म्हणजे राम तिचा जावाई. प्रभूला वाटतं डबडबल्या डोळ्यानं खाली बघितलं तर सासूचा गैरसमज होईल. तिला वाटलं धनुष्य तोडलं त्या दिवशी वाटलं होतं कर्तबगार, पण रडकाच जावाई निघाला, खाली नाही पाहत वरे. यई विधी खोजत बिलपत स्वामी. अशा प्रकारे सीतामाईचा शोध करीत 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 प्रभे पुढे प्रभू आगे परा गीधपती देखा. माऊली, हा इतिहास नाशिक जिल्ह्यातला आहे. नांदूर मधमेश्वर निफाड तालुका, तिथे मारीची मारला. म्हणजे प्रभू मारीचीला मारून नाशिककडे दिशेच्या दृष्टीनं पूर्वेकडून पश्चिमेकडे. आश्रमात सीता नाही. आता इगतपुरी तालुक्यातल्या टाकेतपर्यंत गेले, म्हणजे प्रवास पश्चिमेकडेच आहे. त्या टाकेतला, त्याला सर्व तीर्थ टाकेत म्हणतात, तिथे जटायू पडलेला, दोडी पंख बाजूला, रक्ताच्या थारोळ्यात, डोळे मिटलेला. प्रभूजी जेव्हा प्रथमता गोदावरीच्या काठाला निवास करायला आले, पहिल्या दिवशी मैत्री झाली होती जटायू सोबत. तो मित्र रक्ताच्या थारोळात पाहिला बरं का सुभाष भाऊ, जगाचा बाप खाली बसला, जटायूची मान मांडीवर घेतली, रक्तानं माखलेला आहे. जेव्हा प्रेमानं हात फिरवला, कर सरोज सिर परशु कृपा सिंधु रघुवीर, निरखी राम छवि धाम मुख विगत भई सब पीर. माऊली, डोकं मांडीवर आहे जटायूचं, पंख तुटलेले आहे. आणि जेव्हा प्रभूनं हात फिरवला, वीज चमकावी तसं चैतन्य जटायूनं डोळे उघडले. आणि जसे डोळे उघडले, वर पाहिलं, काय दिसलं? गुंडाळील्या जटा तोची माथा फेटा, गोजेरा गोमट्टा रामचंद्र. बापरे, प्रभूच्या मांडीवर माझी मान. डोळे भरून आले. काका, हे शब्द पहा, रामचंद्र प्रभू जटायूला काका म्हणतात. आम्ही आमच्या काकालाही काका म्हणायला लाजतो. ब्रह्मांडाचा मालक आहे हा, गीध पक्षी आहे काका. कारण दशरथजीला जटायूनं खूप मदत केली होती. दशरथजी जटायूला भाऊ म्हणत असे, रामचंद्र म्हणून काका. मांडीवर आहे काका, तुमची अवस्था कोणी केली?
नाथ दशानन यह गति कीनी, कै खल जनक सुता हरिलीनी, लय दक्षिण दिशि गय गुसाई, बिलपति अति कुररी कीन. दोन लाईन मध्ये उत्तर दिलं. ही माझी अवस्था दशाननानं केली. माझी सीतामाई त्यानं चोरून नेली मालक. बिलपती अति कुररी की न्यायी. कुररीला मराठीमध्ये टिटवी म्हणतात, टिटवी. हा, हे शब्द लक्षात घ्या. जटायू सांगतो, मालक टिटवी वरडती का नाही टिटवी, हा, तशी माझी सीतामाय वरडत होती, बचाव दौडो बचाव दौडो बचाव. रघुकुल तिलक नारी पहिचानी. मी ओळखलं माझ्या मालकाची पत्नी आहे. धावलो मालक, धावलो, पण ताकदीला कमी पडलो प्रभू. एकच इच्छा होती, या जन्मी माझी सीतामाय कोणी चोरून नेली हे माझ्या मालकाला सांगता यावं म्हणून मी प्राण राखून ठेवले होते. देवा दरस लागी प्रभू राखऊ प्राणा, चलन चहत अब कृपा निधाना. आता सुखानं मरतो देवा. काका तुम्हाला जिवंत ठेवतो. नाही मालक, का मी ऐकलंय तुम्ही तुमच्या बापाला चार मुलं, चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला. पाणी सुमंत प्रधानानं पाजलं. पाणी पाजायला चौघापैकी त्याचं एकही पोर नव्हतं देवा. त्याचा थोरला पुत्र राम, त्याच्या मांडीवर माझी मान, हा मरायचा चान्स मी सोडणार नाही मालक. कारण
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख
जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
अधम मुक्त होई श्रुती गावा,
मुक्त होई श्रुती गावा.
अधम मुक्त होई श्रुती गावा,
मुक्त होई श्रुती गावा.
जाकर नाम जाकर नाम
जाकर नाम मरत जाकर नाम मरत मुख
सुमलोचन गोचर आगे,
सुमम लोचन गोचर आगे,
राखो देह नाथ के खागे,
राखो देह नाथ के खागे,
जाकर नाम जाकर नाम
होई श्रुति गावा, अधमहि मूक होई श्रुति गावा, जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा, जाकर नाम मरत मुख आवा.
मांडीवर मान जटायूची, बरं का वायुनंदनची. जटायू जगाच्या बापाला सांगतोय, मी ऐकलंय प्रभू, जा कर नाम मरत मुख आवा, अधमय मुक्त होई श्रुती गावा. अंतकालेच माम एव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाति समद्भावम याति नास्तेत्र संशयः. त्याच्या मांडीवर माझी मान आहे, हा मरायचा चान्स मी सोडणार नाही. डबडबल्या डोळ्यानं प्रभू म्हणाले, काका परहित बस जिनके मन माही, तिन कहू जग दुर्लभ कछु नाही, तनु तजी तात जाऊ मम धामा. मम धामा म्हणजे यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. एक थोडासा बरं का वकील साहेब, जोड्या लावा जोड्या. शाळेत गुरुजी शिकवायचे का नाही? इथं बरेच गुरुजी आहे. जोड्या लावा माऊली.
महाभारत रामायण, बरं का? आता थोडा एक दोन मिनिटाचा तास घेऊ आपण शाळेतला, जोड्या लावा. इकडे महाभारत रामायण. बरेच लोक म्हणतात माऊली मला तुम्ही रामायणच सांगता महाराज, बरेच वर्ष झाले हो, मग महाभारत सांगा ना. महाभारत सांगायची गरजच नाही भाऊ. का? अरे ते गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाभारतच आहे, सांगायची का गरज नाही? याचं कारण आहे, माझं ते माझं, भावाचं तेही माझं, याला म्हणतात महाभारत. भावाचं ते भावाचं आणि माझं सुद्धा भावाचं, याचं नाव रामायण. माझं ते माझं आणि भावाचं तेही माझं, हा दुर्योधन. भावाचं ते भावाचं आणि माझं सुद्धा भावाचं, याचं नाव भरत. गरज दुर्योधनाची नाही, भरताची आहे. आता एक महाभारतातले भीष्म, रामायणातले जटायू. सुभाषराव जोड्या. भीष्म पितामह आहे, जटायू गीध पक्षी आहे. साम्यता पहा, भीष्मा पुढे वस्त्रहरण आहे, जटायू पुढे सीताहरण. हा, इथपर्यंत आलो आपण. अर्ध्या मिनिटात सगळे सांगतो, अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि माझ्यावर विश्वास आहे, पाच दिवस झाले, दहाला मोकळे करतो. इथे सीताहरण आहे, तिथे वस्त्रहरण आहे. बरं, वाड्यातलेच पोरं वाड्यातल्याच पोरीचं वस्त्रहरण करतात. द्रौपदी बाहेरची नाही, कौरव बाहेरचे नाही, चुलत भाऊच आहे. वाड्यात चाललाय प्रकार. वस्त्रहरण जिचं चाललं ती वाड्यातलीच, जे करतात ते वाड्यातलेच आणि पाहतात वाड्यातलेच. एकशे ऐंशी वर्षाचे भीष्म बसलेले आहे. द्रौपदीनं पहिल्यांदा दुःशासनाला सांगितलं, मला हात सुद्धा लावू नको रे, मी रजस्वला आहे. आपण सभा पर्ववाचा साकृष्य भाषा नमितांग यष्टी रे सेनैरुवाचात रजस्वलास्मे एकंचे वासो मम मंद बुद्धे सभाम नेतुम नारहसी मा मनारे इति द्रौपदी उवाच. मी रजस्वला आहे, एका वस्त्राची आहे, स्पर्श करू नको. एकांबरावा अपि अथवा विवस्त्रा रजस्वलावा बहु याज्ञसेनी द्युते जिताचासी कृतासी दासी दासीषु वासस्य यथोपजोषम. तू दासी आहे, आम्ही मालक आहे, जसं ठेवू तसं राहावं. आणलं ना वडत वडत आणलं. भीष्माचार्याकडे बघितलं, मी हारल्या गेली का? भीष्मानं खाली मान घातली. ताकद नाही का माऊली? अरे हत्यार हातात घ्यायची गरज नाही भीष्माला. बरं का वकील साहेब, उभं राहून नुसता एक आवाज दिला असताना भीष्माचार्याने, खबरदार दुःशासन, लटलट लटलट कापला असताना बिचारीचं.